बंधूंनो, आपण श्रवण करतो, उपासना, कर्माचरण सगळं करतो, पण आपल्याला भगवंताची प्राप्ती झाली आहे का? अजून आपल्याला भगवंताची प्राप्ती का नाही झाली? भगवंताची प्राप्ती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असेल तर श्री समर्थांनी आपल्याला भगवंत प्राप्तीचे काही मार्ग सांगितलेले आहेत. त्याचा अवलंब केला तर नक्कीच आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा व कमेंटमध्ये जय सद्गुरू नक्की लिहा. बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे addhatmik dhayn या यूट्यूब चॅनलवर. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध या अद्वितीय ग्रंथात समास मंगलाचरण यात भगवंत प्राप्तीचे अनेक मार्ग सांगितलेले आहेत. हे मार्ग साधकांना आपल्या जीवनात भगवंताचे सत्य स्वरूप जाणण्याचा आणि अनुभूती करण्याचा मार्ग दाखवतात. दासबोध हा ग्रंथ फक्त धार्मिक मार्गदर्शनच देत नाही, तर तो जीवनातील सत्यता, व्यवहार ज्ञान आणि आत्मसाक्षात्काराचे अद्वितीय उपदेश देतो. भगवंताची प्राप्ती कशी करावी हे समर्थांनी स्पष्ट शब्दात या ग्रंथात सांगितलेले आहे. त्यातील काही मुख्य मार्ग आपण खालीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. त्यातील पहिला भक्तिमार्ग. भक्तिमार्गातून भगवंताची प्राप्ती कशी होते? तर दासबोधामध्ये भक्तिमार्ग हा भगवंत प्राप्तीचा प्रमुख मार्ग म्हणून सांगितलेला आहे. भक्तिमार्ग म्हणजे देवाच्या चरणी पूर्ण समर्पण आणि त्याच्यावर अखंड श्रद्धा ठेवणे. भगवंताला समर्पित होऊन सतत त्याचे नामस्मरण करणे हेच भगवंत प्राप्तीचे सोपे साधन आहे. समर्थ म्हणतात की मनुष्य जर निरंतर भगवंताच्या नामाचा जप करतो तर तो स्वतःला भगवंताच्या समीप नेतो. नामस्मरणामुळे मन शांत होते आणि आत्म्याची प्रगती होते. आणि हाच भगवंत प्राप्तीचा मुख्य मार्ग समर्थांनी आपल्याला दासबोध या ग्रंथाच्या समास मंगलाचरण याच्यामध्ये सांगितलेला आहे. दुसरा ज्ञानमार्ग, ज्ञानातून भगवंताची प्राप्ती. ज्ञानमार्ग हा भगवंताच्या स्वरूपाचे सत्य जाणून घेण्याचा मार्ग आहे. समर्थांच्या मते आत्मज्ञान हे सर्वोच्च ज्ञान आहे. आत्मा म्हणजेच परमात्मा आहे हे जेव्हा साधकाला कळते तेव्हा त्याची भगवंताशी एकरूपता होते. दासबोधात समर्थांनी वेदांताचे विचार सांगत आत्मसाक्षात्काराचे महत्त्व पटवलेले आहे. स्वतःला जाणणे म्हणजेच भगवंताला जाणणे हा दासबोधाचा गाभा आहे. तीन, कर्मयोग. कर्मातून भगवंताची प्राप्ती. समर्थांनी कर्मयोगाला देखील महत्त्व दिले आहे. कर्म करीत राहा, परंतु कर्माचा मोह करू नका असे त्यांनी सांगितलेले आहे. भगवंत प्राप्तीसाठी निष्काम कर्मयोग हा अत्यंत आवश्यक आहे. आपल्या प्रत्येक कर्माला भगवंताच्या चरणी समर्पित करून निष्कामतेने केलेली सेवा भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग बनते. कर्मयोगामुळेच मन शुद्ध होते आणि साधकाला भगवंताची अनुभूती प्राप्त होते. चार, वैराग्य मार्ग. वैराग्यातून भगवंताची प्राप्ती. वैराग्य म्हणजे जगाच्या आसक्तीतून मुक्त होणे. दासबोधामध्ये समर्थांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जगाच्या मोहातून मुक्त होऊन साधकाने त्याचे मन भगवंताच्या ध्यानात गुंतवले पाहिजे. मोह, माया आणि इतर सांसारिक आसक्तीपासून मुक्त झाल्यावर साधक भगवंत प्राप्तीसाठी सज्ज होतो. वैराग्याच्या मार्गाने साधकाला आत्मशुद्धी करता येते आणि भगवंताची अनुभूती प्राप्त करून घेता येते. पाच. सद्गुरूंचे महत्त्व. भगवंत प्राप्तीत सद्गुरूंचे स्थान. दासबोधामध्ये समर्थांनी सद्गुरूंचे महत्त्व अत्यंत महत्त्वाचे ठरवलेले आहे. भगवंत प्राप्तीसाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असते. सद्गुरूंचे वचन आणि उपदेशाचे पालन केल्याने साधकाला भगवंताची कृपा प्राप्त होते. सद्गुरूच्या कृपेने साधकाला आत्मज्ञान प्राप्त होते आणि त्याला मोक्षाचा मार्ग सद्गुरू मोकळा करून देतात. सहा. ध्येय निश्चयता. भगवंत प्राप्ती ध्येयाची निश्चयता. समर्थ रामदासांनी भगवंत प्राप्तीसाठी ध्येयाचा निश्चय करण्यावर अत्यंत भर दिला आहे. साधकाने त्याच्या ध्येयावर अडिग राहून साधना केली पाहिजे. भगवंताच्या प्राप्तीसाठी सर्व प्रकारचे विघ्न, संकटे आणि मोह याचा सामना करून दृढ निश्चयाने वाटचाल केली पाहिजे. भगवंतावर श्रद्धा ठेवून आणि आपल्या साधनेत अखंडता ठेवूनच भगवंताची प्राप्ती होऊ शकते. सात. विवेक आणि वैराग्य. विवेक आणि वैराग्यातून भगवंताची प्राप्ती. दासबोधात विवेक आणि वैराग्य याचा महत्त्वाचा उल्लेख आहे. विवेक म्हणजे योग्य आणि अयोग्य यातील फरक ओळखणे आणि वैराग्य म्हणजे त्या अयोग्य गोष्टीपासून दूर राहणे. विवेकामुळे साधकाला संसारिक मोहाचा त्याग करता येतो आणि भगवंताच्या दिशेने आपली साधना एकाग्र करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. वैराग्याच्या आधारे साधक आपल्या अंतरात्म्याला शुद्ध करतो आणि भगवंताच्या चरणी पोहोचू शकतो. समर्थांनी दाखवलेले हे सर्व मार्ग भगवंत प्राप्तीपर्यंत साधकाला घेऊन जातात आणि भगवंताची प्राप्ती निश्चित करून देऊ शकतात. समर्थांनी दाखवलेल्या दासबोध ग्रंथाच्या मंगलाचरणातून भगवंत प्राप्तीचा असा निष्कर्ष निघतो की हे सर्व मार्ग अवलंबले तर साधकाला भगवंताची प्राप्ती निश्चित होऊ शकते. बंधूंनो, दासबोध हा ग्रंथ एक जीवन मार्गदर्शक आहे, जो साधकाला भगवंताच्या प्राप्तीचे विविध मार्ग दाखवतो. भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग, कर्मयोग, वैराग्य मार्ग आणि सद्गुरूचे मार्गदर्शन या सर्व गोष्टींचे अनुसरण करून साधक भगवंत प्राप्त करू शकतो. श्री समर्थ रामदास स्वामींनी या ग्रंथातून साधकाला जगातील सुख दुःखात स्थिर राहण्याचा आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबल साधना करण्याचा मार्ग दाखवलेला आहे. तो सर्वांनी अवलंबून भगवंताची प्राप्ती करून घेणे आहे. बंधूंनी, या व्हिडिओमध्ये समर्थांनी दासबोध ग्रंथाच्या समास मंगलाचरणात आपल्याला हे भगवंत प्राप्तीचे मार्ग सांगितलेले आहेत. दासांनी या मार्गाचा अवलंब केला तर समर्थ कृपेने निश्चित भगवंताची प्राप्ती होईल व आपला मनुष्य जन्म ज्या कारणासाठी आपल्याला प्राप्त झाला आहे तो उद्देश साध्य होईल. बंधूंनो, आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंटमध्ये जय सद्गुरू नक्की लिहा. बेल आयकॉन ऑन करा, कारण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड झाला की सर्वात आधी आपल्याला नोटिफिकेशन येऊन जाईल. आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद.